नवरात्रीमधली सगळ्यात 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 महत्त्वाची सेवा म्हणजे दुर्गासप्तशती पाठ. तर नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करायचा, काय नियम आहे, त्याचं उद्यापन कसं करायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यामुळे आपल्याला काय काय लाभ होता, ही अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, बर खूप ताईंच्या खूप सगळ्यांच्या रिक्वेस्ट आलेल्या आहे की ताई नवरात्रीमध्ये कुठली महत्त्वाची सेवा करायची, दुर्गा सप्तशतीचा पाठ नऊ दिवसामध्ये कसा करायचा, एक पाठ म्हणा, तीन पाठ, पाच पाठ, अकरा पाठ, तेरा पाठ हे नवरात्रीमध्ये कसे करायचे, तर याबद्दलची माहिती द्या, असा खूप हा मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ज्यांना नवरात्रीमध्ये एकतरी दुर्गासप्तशती पाठ करण्याची इच्छा असेल ना, त्यांनी व्हिडिओ संपूर्ण न स्किप करता व्यवस्थित पहा. शंभर टक्के तुमच्या मनातल्या सगळ्या शंका ज्या आहेत त्या दूर होतील. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे की संकल्प कसा करायचा, उद्यापन कसं करायचं, नियम कसा करायचा. फक्त तुम्ही व्हिडिओ नीट बघा, कारण काय त्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात आणि मग त्याच परत प्रश्नांमध्ये विचारल्या जातात आणि सगळ्या प्रश्नांना उत्तर देणं खरंच कधी कधी शक्य होत नाही. तर बघा, आता एकवीस सप्टेंबरला सर्वपित्री अमावस्या झाली की लगेच बावीस सप्टेंबर सोमवारपासून घटस्थापना आहे आणि दोन तारखेला दसरा आहे. तर यावेळेस नवरात्र जे आहे तर ते जवळपास दहा दिवसांचं आहे. या काळामध्ये आपल्याला दुर्गासप्तशती या ग्रंथाचा पाठ करायचा आहे आणि हा ग्रंथ म्हणजे खरंच खूप मौल्यवान ग्रंथ आहे. हा पाठ जर तुम्ही केला ना तर तुमच्या आयुष्यातले खूप दुःख, संकट, अडीअडचणी ज्या आहेत तर त्या दूर निघून जातात. आणि मी सगळ्यांना अगदी विनंती करून हात जोडून सांगेल की एक तरी पाठ तुम्ही यावेळेस करा, तुम्हाला त्याचा अनुभव शंभर टक्के येईल. आणि हा हे जे दुर्गा सप्तशतीचे पाठ आहे, पारायण आहे, ते स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही करू शकतं. त्यासाठी असं काही नाही की याने नाही करायचं की त्याने नाही करायचं. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताई मला वेळ नाहीये, मूलबाळ वगैरे लहान आहे वगैरे, तर बघा काही करा, थोडंफार ऍडजस्ट करा. राहिला प्रश्न फक्त नऊ दिवसांचा आहे, तर या नऊ दिवसांमध्ये तुमची मनापासून इच्छा असेल ना, तुम्ही कसं पण ऍडजस्ट कराल. मागच्या वर्षी बघा आपण सगळ्यांनी मिळून दुर्गा सप्तशतीचा पाठ केला होता. खूप छान छान कमेंट आहे, वाचून खूप छान वाटतं की एवढा सगळ्यांना फायदा झालेला आहे, त्याचे फळ मिळालेले आहे. हे बघा, रोज आपल्याकडून कुलदेवीची सेवा होत नाही, पण या नऊ दिवसांमध्ये आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची, आपल्या देवी आईची सेवा करायचीच आहे. सगळ्यात प्रभावी अशी ही सेवा आहे आणि त्यामुळे मी अगदी कळकळीने विनंती करून सांगते की वर्षभर वेळ मिळत नाही, त्यामुळे या दुर्गा सप्तशतीमध्ये जमेल तर एक पाठ करा, पण नक्की करा. जेवढे जमतील तेवढे जास्त पाठ. एक पाठ म्हणजे संपूर्ण एक पारायण असतं, ते मी तुम्हाला पुढे सांगते. आणि बघा, तुमची कुलदेवी कुठलीही असू द्या, दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही करू शकतात. कारण बऱ्याचदा अं, प्रश्न आले होते की ताई आमची कुलदेवी आता इथे सप्तशृंगी मातेचा फोटो आहे, त्यामुळे कोणाला असं वाटतं की ज्या, त्यांची ती ज्यांची ही देवी अं, कुलदेवी आहे त्यांनीच पाठ करायचा का, तर असं अजिबात नाहीये. तो या, या व्यतिरिक्त देवी महात्म्य सुद्धा असतं, तर ते तुम्ही वाचत असाल तर ते सुद्धा अतिउत्तम. पण दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण एकदा तरी करावा. हा ग्रंथ जो आहे हा दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे, हा तुम्हाला पाहिजे असेल मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्हाला मिळून जाईल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथ हा वाचल्यामुळे, याचा पाठ केल्यामुळे, पारायण केल्यामुळे फळ काय मिळतं, लाभ काय मिळतात.
ताई मला मुलबाळ होत नाहीये, लग्न जमत नाहीये, मुलगा मुलगी व्यवस्थित नोकरी करतायत पण तरी पण लग्न घरामध्ये जमत नाहीये. त्यानंतर मुलगी माहेरी आलेली आहे, घटस्फोटापर्यंत प्रयत्न केलेला आहे, नोकरी जी आहे तर ती कधीतरी नोकरीमध्ये खूप प्रॉब्लेम येतात, नोकरी लागली आहे पण प्रमोशन मिळत नाहीये, त्यानंतर घराला कोणाची तरी नजर लागलेली आहे, घरा काहीतरी कायद्याच्या वगैरे समस्या सुरू झालेल्या आहे, प्रॉपर्टीचे काही कारण म्हणजे काही तिथे अडचणी आहेत वगैरे, कुठल्याही प्रकारचे काहीही दुःख अडीअडचणी संकट असतील त्याच्यावर मार्ग मिळवायचा असेल तर मनापासून हा एकदा पाठ करा. यासाठी आपल्याला आपल्या आईची, आपल्या कुलस्वामिनीची आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा, मी जसं सांगितलं की हा पाठ कोणी पण, स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही, अगदी विधवा स्त्री आपण, मी हा शब्द यासाठी घेते कारण कमेंट येतात, ताई मी विधवा आहे केला तर चालेल का? तर ताई असं काही नाहीये, तुम्ही सुद्धा करू शकतात, मनात इच्छा असेल ना तर करू शकतात. देवी कधीच असं म्हणत नाही की सवाष्णींनीच करायचा, विधवांनी करायचं नाही, असं कधीही आपली आई आपल्याला म्हणत नाही. गर्भवती महिला आहे, कुठलाही महिना चाललेला असेल तरी पण तुम्ही करू शकतात. फक्त सातव्या आठव्या नवव्या महिन्यात यासाठी आपण नाही म्हणतो कारण हे बसून वाचायला थोडंसं आपल्याला दम लागतो किंवा पोट त्यावेळेस वाढलेलं असतं, त्रास होऊ शकतो. पण तुम्हाला शक्य असेल तुम्ही अगदी खुर्चीत बसून वाचलं तरी पण चालेल, मनात इच्छा आहे ना मग करू शकता, तसं काही नाही. ठीक आहे. तर तुमची कुलदेवी कुठली असेल तरी सुद्धा करू शकतात. आता दुसरी गोष्ट, ताई आमच्याकडे घट बसत नाही मग चालेल का? चालेल. तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये तुमच्या देवीचा फोटो आहे, तुमचं टाक आहे, मूर्ती आहे, तिथे तुम्ही देवाऱ्यासमोर बसून फक्त दिवा लावा. तुम्ही मी सांगितलं बघा मागच्या पण व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की तुम्ही जरी घट नाही बसवले तर अखंड दिवा नऊ दिवस लावा, म्हणजे नऊ दिवस नऊ दिवस तो दिवा जो आहे तो तेवत राहिला पाहिजे असा दिवा लावा. तिथे तुम्ही देवाऱ्यासमोर बसून वाचू शकता किंवा तुम्ही अखंड दिवा नाही लावला तरी पण देवाऱ्यासमोर बसून वाचताना किमान दोन ते तीन तास याला लागतात, तर तेवढ्या वेळ तेवत राहील असा दिवा तरी तुम्ही लावायचा आहे. जमेल तसं, मनात इच्छा आहे ना फक्त तुम्ही मनापासून करा, त्याला जास्त महत्व आहे. आता बघा, ही करताना ग्रंथ वगैरे वाचताना आपल्याला काही पूजा मांडणी करायची आहे का? असं अजिबात नाहीये. जिथे तुम्ही घट मांडले आहे घटाच्या समोर बसून वाचा, देवारासमोर बसून वाचा, जिथे तुम्हाला शांतता मिळते तिथे बसून तुम्ही वाचा. फक्त तुम्ही एका पाटावर छान, मग समजा तुम्हाला ठेवायचंच आहे तर एका पाटावर छान तुमच्या कुलदेवीचा फोटो ठेवा, टाक ठेवा, मूर्ती ठेवा आणि समोर बसून वाचा, म्हणजे आपल्याला पण एक छान वाटतं. घट असतील तर घटासमोर बसूनच वाचा, मी तर सांगेल. घट समजा तुमचे काही कारणाने तुम्ही वरती वगैरे ठेवलेली आहे, घरात लहान मुलं वगैरे असतात, तुम्ही खाली बसून जमिनीवर आसन टाका फक्त खाली आणि मग वाचा. ठीक आहे. आणि वाचून झाल्यानंतर फक्त हा ग्रंथ जो आहे लाल किंवा पिवळ्या कापडामध्ये आपल्याला छान झाकून ठेवायचा आहे, सारखा सारखा ग्रंथाला हात लावायचा नाहीये. खाली बसता येत नसेल तर खुर्चीवर बसून तुम्ही केलं तरी पण चालेल, फक्त वाचा. माझं वाचण्यावर वाचा तुम्ही, हा जास्त हट्ट आहे. आणि समजा तुम्ही घट बसवणार असाल तर पहिल्या दिवसापासूनच तुम्ही हे जे पाठ आहे दुर्गा सप्तशतीचे तर ते वाचायला सुरुवात करा. आता बघा, नऊ दिवसामध्ये तुम्ही किती पाठ करू शकता.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नऊ दिवसामध्ये जर तुम्ही चौदा पाठ केले तर अतिशय चांगलं. जर तुम्ही नऊ दिवसामध्ये चौदा पाठ केले तर तुम्हाला संपूर्ण नवचंडी पूजा केल्याचं पुण्य मिळतं. ज्यांनी नवचंडीची पूजा केली असेल त्यांना माहिती ती पूजा जी आहे ती तीन दिवस चालते. कमीत कमी खर्च त्याला जवळपास साठ ते सत्तर हजार रुपये त्याला खर्च असतो. वेळ पण खूप जातो, खूप आपल्याला सगळी तयारी करावी लागते. पण जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे मनापासून घरी बसून साध्या पद्धतीने चौदा पाठ केले तर संपूर्ण नवचंडी केल्याचं फळ तुम्हाला मिळतं. चौदा पाठ करता येत नाही, तुम्ही एक पाठ करा, तीन पाठ करा, पाच पाठ, अकरा पाठ करू शकता. कसं ते मी तुम्हाला पुढे सांगते. ठीक आहे. घट बसवल्या दिवसापासून तुम्ही केलं तर अतिउत्तम. समजा तुम्हाला पिरियड्स आहे, मधले तीन चार दिवस पिरियड्स आहे, मग तुम्ही ते दिवस वगळून बाकी इतर दिवशी तुम्ही करू शकता. आता बघा काय करायचं आहे आपल्याला. सगळ्यात दिवशी पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही पारायणाला बसणार असाल, याचा पाठ करण्यासाठी बसणार असाल दुर्गा सप्तशतीचा, तर सगळ्यात पहिले सुरुवातीच्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प म्हणजे फार मोठी गोष्ट असं काही नाहीये. मी तुम्हाला स्क्रीनवर तुम्हाला बघा संकल्प देते. हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, अक्षता, त्याच्यानंतर हळद कुंकू टाकायचं आहे, फूल टाकायचं आहे, सोबत दिलेला संपूर्ण मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं गोत्र माहित नसेल कश्यप गोत्र म्हणायचं आहे आणि त्यानंतर संपूर्ण आपल्याला तो संकल्प म्हणायचा आहे. तिथे खाली बघा घटस्थापना, अखंड दिवा वगैरे लिहिलेला आहे. तर त्यापैकी तुम्ही ज्या गोष्टी फक्त करणार आहे तर त्या फक्त की मी एवढ्या दिवसासाठी दुर्गा सप्तशतीचा पाठ करत आहे असं म्हणून नंतर ते पाणी आपल्याला तामणामध्ये सोडून द्यायचंय. यानंतर ग्रंथाला आपल्याला हळद कुंकू लावायचं आहे, कपाळाला हळद कुंकू लावूनच मग सुरुवात करायची आहे आणि देवाला मनापासून एक प्रार्थना करायची आहे की हे देवा, मी देवी आईसाठी, माझ्या कुलस्वामिनीसाठी हा हा पाठ करत आहे, तर हा माझ्याकडून पूर्ण करून घेऊ द्या, पूर्ण करून घ्या, यामध्ये खंड पडू नका देऊ, काही अडचण येऊ नका देऊ. आणि पहिला दिवस संकल्प जो आहे तो पहिल्याच दिवशी करायचा आहे, तो रोज रोज करायची गरज नसते. आता महत्वाचं म्हणजे पाठ कसे करायचे. तर बघा हा जो दिंडोरी प्रणीत ग्रंथ आहे अगदी सोप्या मराठी भाषेमध्ये आहे, मराठी प्राकृत भाषेमध्ये आहे, संस्कृत वगैरे मध्ये नाहीये. ज्यांना संस्कृत येतं त्यांनी संस्कृतमधून वाचला तरी पण चालेल, पण मी तर म्हणते मराठीतून वाचा, म्हणजे आपण काय वाचतोय ते आपल्याला कळतं. ठीक आहे. त्यामुळे तुम्ही देवी महात्म्य वगैरे वाचत असाल तर मग त्या त्यासाठी तुम्ही त्या त्याच्यासाठी ते ते नियम तुम्ही पाळू शकता. आणि हा जो ग्रंथ आहे हा तुम्ही एकदा तरी याचा पाठ करावा असा माझा तरी हट्ट आहे. आणि आता तुम्ही पाठ करणार असाल तर ग्रंथ तुमच्याकडे असलाच पाहिजे. आता बघा नवरात्रीमध्ये बघा कोणी सांगितलं मी तुम्हाला चौदा अठ्ठावीस सुद्धा कोणी पाठ करतं. एक पाठ म्हणजे संपूर्ण एक ते तेरा अध्याय. या ग्रंथामध्ये तेरा टोटल अध्याय आहे. ठीक आहे. कोणाला काय वाटतं एक पाठ म्हणजे एक अध्याय, तसं नाही. एक पाठ, एक पारायण, एक पूर्ण तुमचं याचं दुर्गा सप्तशतीचा पाठ म्हणजे संपूर्ण एक ते तेरा अध्याय. ठीक आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्या दिवशी मी संकल्प सांगितला तसं करायचं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही संपूर्ण नवरात्रीमध्ये समजा आता मी सांगते की समजा तुम्ही एक पाठ करणार असाल तर पहिल्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, कुठून वाचायचं आहे ते महत्वाचं आहे. सगळ्यात पहिले इथे बघा कुलदेवीची सेवा आहे, ठीक आहे, हे नाही वाचायचं आहे. यानंतर इथे दुर्गासप्तशती, दुर्गा मातेची इथून प्रार्थना आहे, ठीक आहे. पहिल्या जर तुम्ही एक पाठ करणार असाल ना तर प्रार्थनेपासून तुम्ही वाचा, कारण एक पाठ करतोय तुम्ही व्यवस्थित करा. प्रार्थना आहे, त्यानंतर अवतरणिका आहे, त्यानंतर मंगलाचरण आहे, दुर्गा स्तोत्र नामावली नामस्तोत्र आहे, यानंतर देव्या कवच आहे. तर इथून तुम्हाला सगळं वाचायचं आहे आणि देव्या कवच झाल्यानंतर अध्याय पहिला सुरू होतो, सॉरी त्याच्यानंतर अथकिलकम स्तोत्र आहे आणि मग त्याच्यानंतर रात्री सुक्त आहे आणि मग अध्याय पहिला सुरू होतो. मग अध्याय दुसरा, तिसरा, चौथा, मग बारावा, तेरावा आणि मग त्यानंतर सुद्धा अध्याय तेरावा झाल्यानंतर सगळ्यात शेवटी बघा तंत्रोक्त देवी सुक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमापण स्तोत्र. ठीक आहे, म्हणजे आपण जो काही पाठ केलेला आहे त्यामध्ये आपण माणूस आहे, कधी कधी चुका होतात, जांबाई वगैरे येते, कधी कधी झोप लागते, कधी काही ढेकर वगैरे येतो, अशा काही चुका होऊन जातात. तर त्याच्यासाठी क्षमापण स्तोत्र म्हणजे काही चूक झाली असेल तर माफी असावी. आता हा एक पाठ तुम्ही समजा तुम्हाला आता तेरा यामध्ये अध्याय आहे, नऊ दिवसामध्ये समजा तुम्ही कधी दोन वाचणार आहात अध्याय, कधी एक वाचणार असाल, म्हणजे संपूर्ण नऊ दिवसामध्ये तुम्ही एकच पाठ करणार असाल तर पहिल्या दिवशी तुम्ही प्रार्थनेपासून वाचा, मग देव्या कवच वगैरे, आणि मग तुम्ही समजा पहिल्या दिवशी तुम्ही अध्याय पहिला दुसरा वाचला. यासोबतच तुम्हाला सगळ्यात पहिले एक एक माळ नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे त्याचा सुद्धा तुम्हाला जप करायचा आहे. ठीक आहे. आता तुम्ही समजा पहिल्या दिवशी एक आणि दोन अध्याय वाचला तर दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही परत बसणार आहे तिसरा चौथा वाचायला तर त्यावेळेस देव्या कवच पासून तुम्हाला सुरुवात करायची. देव्या कवच वाचायचं आहे, मग त्यानंतर बघा अर्गला स्तोत्रम तुम्हाला वाचायचं आहे, अथकिलकम स्तोत्रम तुम्हाला वाचायचं आहे, रात्री सुक्त वाचायचं आहे आणि मग अध्याय तिसरा चौथा. मग परत तिसऱ्या दिवशी पण तसंच करायचं, देव्या कवच वाचायचं, बाकीच्या इतर गोष्टी आणि मग अध्याय चौथा पाचवा. असं करत तुम्हाला नऊ दिवसामध्ये तेरा अध्याय पूर्ण करायचे आहे. याचप्रमाणे तुम्हाला समजा तीन पाठ पाच पाठ करायचे आहे तर तुमच्यावर आहे, तीन दिवसात तुम्हाला एक करायचा की तीन दिवसात तुम्हाला पाच करायचे. ठीक आहे, कळालं? फक्त पहिल्या दिवशी प्रार्थनेपासून वाचा, मग दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सेवेला बसणार आहे परत तुम्हाला एक माळ नवार्णव मंत्र, त्यानंतर देव्या कवच पासून सुरुवात करून मग पुढचे अध्याय वाचायचे आहे. अशाप्रमाणे करायचे. आता समजा तुम्ही रोज नऊ समजा तुम्ही नऊ पाठ करणार आहे नऊ दिवसामध्ये तर रोज एक एक पाठ येईल, म्हणजे संपूर्ण ग्रंथच तुम्हाला रोज पूर्ण वाचावा लागेल. ठीक आहे. जर तुम्ही नऊ पेक्षा जास्त पाठ करणार आहे म्हणजे समजा अकरा करणार आहे, चौदा करणार आहे, मग कसं करायचं ताई? मग एका दिवशी आपण दोन दोन पाठ सुद्धा करू शकतो. कळालं? म्हणजे पहिल्या माळेला पहिल्या माळेला बघा घटस्थापना असते, सगळ्या गडबड असतं, त्यामुळे वेळ नाही मिळत. तुम्ही पहिल्या दिवशी एक करा, दुसऱ्या दिवशी दोन पाठ करा, तिसऱ्या दिवशी परत एक करा, चौथ्या दिवशी दोन पाठ, म्हणजे नऊ दिवसात कसे ते चौदा पाठ कव्हर करायचे हे तुमच्यावर आहे, तुमच्या इच्छेनुसार जमेल तसं करा. ठीक आहे. कारण बघा महत्वाची गोष्ट म्हणजे आता तुम्हाला सांगते, यासाठी श्री गुरुपीठ ॲप पण आहे, दिंडोरी प्रणित सेवा मार्ग या चॅनलवर किंवा श्री गुरुपीठ ॲपमध्ये तुम्हाला दुर्गासप्तशती पाठ येईल. इतकं व्यवस्थित आणि स्पष्ट आहे. त्या ते जर तुम्ही लावलं आणि इथे बोट ठेवून तुम्ही वाचलं तरी पण चालेल, संपूर्ण लक्ष लागतं. मी ज्यावेळेस पहिल्यांदा केलं होतं त्यावेळेस मी तसंच केलं होतं. सामुदायिक तुमच्या इथे जवळपास कुठे देवीच्या मंदिरात होत असेल तिथे जाऊन करा, फक्त ते संकल्पामध्ये मग मोजता येत नाही, एवढं एक आहे. मग तिथे जाऊन तुम्ही ते पाठ केलं, कारण तुमची मनामध्ये इच्छा आहे पण एकटं कुठेतरी तुम्हाला जमत नाही, तर तुम्ही जिथे देवीचं मंदिर वगैरे आहे तिथे बऱ्याच ठिकाणी घेतलं जातं. आता आमच्या इथे जवळपास स्वामींचं केंद्र पण आहे, तिथे पण घेतलं जातं आणि मागच्या साईडला तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे, तिथे पण दुर्गा सप्तशतीचा पाठ घेतला जातो. तुमची इच्छा आहे ना, तुम्ही त्यावर मार्ग शोधून काढाल, एवढंच मला म्हणायचं. आता चौदा पाठ कसे करायचे, नऊ पेक्षा जास्त पाठ कसे करायचे, तर ते मी तुम्हाला सांगितलंय, जसं जमेल तसं. आता नियम बघा या दिवशी यासाठी काय आहे, तर दुर्गासप्तशती पाठ करणार असाल तर तुम्हाला उपवास करायची गरज नाही. समजा तुम्ही घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत उपवास धरताय नऊ दिवसाचे, ती गोष्ट वेगळी, तसं तुम्ही करू शकतात. पण तुम्हाला समजा फक्त पाठ करायची इच्छा आहे तर उपवास धरायची गरज नाहीये. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मी नेहमी सांगते, म्हणजे बघा इच्छेने करा, कोणी काहीतरी बळजबरी सांगते म्हणून म्हणून करू नका. आणि करायचं तर नियमांनी करा, उगाचच मग काहीतरी करायचं आणि त्याला काही अर्थ नाही, तुमचा पण वेळ जातो आणि फळ आपल्याला मिळत नाही. ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे देवीचा काहीतरी फोटो किंवा मूर्ती समोर बसूनच पाठ करा. प्रवासात इकडे तिकडे वाचता येणार नाही, कारण आपण हे पाठ करतोय, पारायण करतोय, म्हणून मग ताई ट्रॅव्हलिंग मध्ये वगैरे वाचलं तर चालेल का, तर नाही, असं करू नका. नऊ दिवसच सेवा करायची, थोडं लवकर उठा, घरीच वाचा. यानंतर बसताना खाली आसन ठेवायचं आहे. काळ्या रंगाचे वस्त्र म्हणजे परकर पण ब्लाऊज पण आपल्याला काळ्या रंगाचं घालायचं नाहीये. नव दुर्गा सप्तशतीचा पाठ शक्यतो आपल्याला साडी करायचा आहे. केस मोकळे सोडून पाठ करायचा नाही, शक्यतो व्यवस्थित थोडेसे बांधून करायचा आहे. रोज शक्यतो एकाच जागी बसण्याचा प्रयत्न करा. दिवसभरामध्ये कधीही करा, खूप उशिरा करू नका, अगदी संध्याकाळी आठ आणि नऊ वाजता करू नका. दिव पहाटेपासून दिवसभरामध्ये संध्याकाळपर्यंत जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही करू शकतात. पहाटे चार वाजेपासून संध्याकाळी सहा ते सात पर्यंत तुम्ही करू शकतात, खूप रात्री करू नका. यानंतर बघा दुर्गा सप्तशतीचा पाठ हा राहू काळामध्ये केलेलं खूप चांगलं असतं. श्री गुरुपीठ ॲप जर तुम्ही चेक केलं, सॉरी दिंडोरी प्रणित जे सेवा मार्गाचं युट्यूब चॅनल आहे, तर त्यावेळेस बघा तुम्हाला राहू काळामध्ये दुर्गा सप्तशतीची सेवा जी आहे तर ती सांगितली जाते, तर ती तुम्ही नक्की करा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काळे कपडे घालायचे नाहीये, स्त्रियांनी साडी वगैरे घालायची आहे. त्यानंतर हातामध्ये आपल्याला हिरव्या बांगड्या घालायच्या आहे, कपाळाला कुंकू लावायचा आहे, जोडवे वगैरे म्हणजे जे आपल्या सवाष्ण स्त्रीच्या सगळ्या गोष्टी असतात त्या आपल्याला घालायच्याच आहे. ठीक आहे, म्हणजे हिरव्या बांगड्या वगैरे नक्की घाला, एकतरी अशी चांगली छान हिरवी बांगडी तुम्ही हातामध्ये घाला. यानंतर दुसरी गोष्ट, मुली करताय समजा दुर्गा सप्तशतीचा पाठ, तर मुलींना साडी घालायची गरज नाहीये, मग तुम्ही ड्रेस वगैरे घालू शकता. पण समजा डोक्यावर ओढणी वगैरे घ्या, म्हणजे व्यवस्थित ड्रेस घाला. स्त्रियांनी पण डोक्यावर पदर ठेवून किंवा निदान असं खांद्यावर छान वगैरे पदर ठेवून व्यवस्थित करा, कारण देवीची सेवा आहे म्हणून मी या सगळ्या गोष्टी सांगते. करतोय ना तर नियमांनी करा. आणि महत्वाचं म्हणजे शक्यतो एका बैठकीत करा.
आपलं काय आहे स्त्रियांचं, हे काम राहिलं ते काम राहिलं किंवा लहान बाळ वगैरे आहे, मग काय करतो आपण, थोडंसं हे करून घेऊ, थोडं वाचू, मग परत करू, असं करू नका. नऊ दिवस करायची ना सेवा तर मग तुम्ही व्यवस्थित करा, मनापासून सगळे कामं वाटलंच तर करून घ्या, म्हणजे मग आपण टेन्शन फ्री असतो आणि मग आपण बसायचं आणि मग वाचायचं. शक्यतो एका बैठकीतच करा. वॉशरूमला वगैरे तुम्ही पहिले जाऊन या, सोबत वाटलंच तर पाणी प्यायचं प्यायला तुम्हाला पाहिजे असेल, कारण वाचून वाचून घसा कोरडा पण होतो, तर पाणी वगैरे तुम्ही सोद-, सो-, सोबत घेऊन बसा. यानंतर वाचन जे आहे ते तुम्ही म्हणजे तुम्हाला ऐकू येईल एवढं, खूप मोठ्याने पण करायचं नाही, कोणाला त्रास होईल असं, आणि अगदी मनातल्या मनात, कारण काय आपलं मन हे खूप चंचल आहे, आत्ता इथे तर दुसऱ्या क्षणी दुसरीकडे असतं, म्हणून थोडंसं मोठ्याने, अं, तुम्हाला ऐकू येईल एवढं की तुमचं लक्ष लागेल एवढ्या मोठ्याने वाचा, खूप त्रास होईल असं मोठ्याने वाचू नका, मध्येच कोणाशी बोलू नका, ठीक आहे. वॉशरूमला वगैरे जाऊन या, पाणी प्यायचं, प्यायचं असेल तुम्ही पाणी घेऊन बसा, शिंक वगैरे ढेकर येणार नाही याची काळजी घ्या. आता काळजी म्हणजे बघा काय करायचंय, अगदी खाऊन पिऊन छान जेवण करून पाठ करायला बसू नका. असं जर तुम्ही जेवण करून पाठ करायला बसले ना, शंभर टक्के तुम्हाला आळस येईल, तुम्हाला जांभई येईल, तुम्हाला झोप लागेल, पाठाकडे लक्ष लागणार नाही. त्यामुळे काय करायचं आहे, सकाळी छान तुम्ही काहीतरी थोडंसं चहा वगैरे पिऊन घ्या, हलकासा नाश्ता करून नंतर पंधरा वीस मिनिटांनी तुम्ही मग पाठाला बसा. म्हणजे मी माझं तुम्हाला सांगते, किंवा मग तुम्ही जेवणाच्या आधी करा पाठ, अगदी जेवण वगैरे अगदी पोटभर करून जेवण, अं, पाठ करू नका. शक आणि बघा कारण काय की यामुळे मग आपल्यालाच लक्ष लागत नाही, ढेकर वगैरे येतात, मग आपल्याला पण वाटतं की अरे बापरे असं होतंय, मग काय आता काही हो-, म्हणजे, अं, पाठ लागू पडेल की नाही वगैरे आपल्याच मनात येतं. त्यामुळे या गोष्टीचं एक लक्ष ठेवा. आणि समजा आलीच एखादी आळस वगैरे तर थोडंसं क्षमा मागायची आहे देवीची, परत कंटिन्यू करायचं आहे, ठीक आहे. तसंच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये शक्यतो कोणी कांदा लसूण वगैरे खात नाही, ते नियम पाळ जे पाळले तर अतिउत्तम, नाही तर ठीक आहे, पण कमीत कमी मांसाहाराचा नियम तर पाळायचाच आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असाल तर प्लीज या नऊ दिवसामध्ये परान्न घेऊ नका. मंदिरात जातो तिथे प्रसाद वगैरे मिळतो, प्रसाद हे परान्न नसतं, पण असंच कोणीतरी शेजारी काहीतरी आणून दिलंय ते खाऊ नका, पैसे देऊन बाहेर तुम्ही खाऊ शकता. यानंतर ब्रह्मचर्याचं पालन वगैरे असे फारसे काही नियम नाहीये. यानंतर बघा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ताई मासिक धर्म, तर मासिक धर्माची तारीख आपल्याला शक्यतो माहित असते, तर ते बघूनच व्यवस्थित नियोजन, नियोजन करा. समजा सोमवारी आता, अ, घटस्थापना होते आणि तुम्हाला माहिती की बुधवारी वगैरे येणार आहे, तर दोन दिवसात एक पाठ तुम्ही छान पटकन उरकून घ्या. ज्या दिवशी तुमची तारीख आहे त्या दिवशी तुम्ही सेवेला लागूच नका, मग तेवढे चार दिवस तुम्हाला काही करायचं नाही, मग नंतर छान तुम्हाला केसांवरून न्हावून वगैरे पुढे सेवा कंटिन्यू करायची आहे. सुतक वगैरे आलं तर सुतक संपल्यानंतर तुम्ही, अ, पाठ जो आहे तर तो पूर्ण करा, कारण मग म्हणून मग तुम्ही, अ, संकल्प करताना अखंड पाठ असं म्हणू नका, कारण आपल्या आयुष्यात काही ना काही अडचणी येत असतात, ठीक आहे. डिलिव्हरी वगैरे घरामध्ये मुलीची झाली असेल तर आई करू शकते, असं काही नाही की विटाळ पाळा, पाळावा लागतो वगैरे, असं काही नाहीये. तुम्ही, अ, मुलगीचं कुळ वेगळं असतं त्यामुळे घरामध्ये आई, अ, करू शकते, ठीक आहे.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा सोप्या पद्धतीने आपल्याला हा दुर्गासप्तशती पाठ करायचा आहे. फळ तुम्हाला शंभर टक्के मिळेल. तुम्ही एक पाठ करून बघा, तुम्हाला सवय नाही या नवरात्रीत एक पाठ करा, पण विनंती करते नियमांचं पालन करा. आणि हे जे नियम मी सांगितले हे माझे स्वतःचे नियम नाहीये, जे विधिलिखित आहे, शास्त्रानुसार नियम आहे, तर तेच मी तुम्हाला सांगितले. आता बघा, दुसरी गोष्ट म्हणजे उद्यापनचं पण मी तुम्हाला अगदी पटकन सांगते सोप्या पद्धतीने. उद्यापन हे योग्य रीतीने विधिवतच झाले पाहिजे. दुर्गासप्तशती पाठ वाचत असताना आपण नियम पाळतो, त्याचप्रमाणे पाठ संपतील तेव्हा नवमीच्या दिवशी किंवा तुम्ही दसऱ्याच्या दिवशी जर संपवणार असेल तर दुर्गासप्तशती ग्रंथामध्ये पण दिलेलं आहे की उद्यापन कसं करायचंय. की तर तुम्ही अष्टमी किंवा नवमीला हवन करायचं आहे. हवन तर नवरात्रीत करावंच लागतं. मग तुम्ही पाठ करणार असाल दुर्गासप्तशती तर अष्टमी किंवा नवमीला हवन करायचंच आहे. ठीक आहे. पुस्तकात दिल्याप्रमाणे तुम्ही यामध्ये उद्यापन कसं आहे ते पण दिलेलं आहे. तुम्ही ग्रंथ आणला का तुम्हाला सगळं मिळेल. ठीक आहे. एकवीस पुरणाचे दिवे करायचे आहे एका ताटामध्ये, म्हणजे पुरण थापायचं आहे ताटामध्ये, त्याला छान छोटे छोटे होल टाकायचे आहे एकवीस, आणि त्यामध्ये तुपाच्या वाती ठेवायच्या आहे. आणि मग ते पुरणाचे दिवे आपण त्याला म्हणतो, ते एकवीस दिवे लावायचे आहे. त्या दिव्यांनी देवीची आरती करायची आहे. तुपाच्या फुलवाती बनवायच्या आहे. त्या दिव्या दिवे सगळे प्रज्वलित करून पुरणाचे दिवे माता दुर्गेच्या आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची आपल्याला आरती करायची आहे. ठीक. यानंतर तुम्ही कुमारिका किंवा सवाष्णांना बोलून तुम्हाला त्यांचा मानसन्मान करायचा आहे. म्हणजे कुमारिका पूजन तर आपण करतोच, त्याचा पण व्हिडिओ नक्की येईल. कुमारिकेला बोलून तिला काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे, खीर वगैरे खाऊ घालायची आहे, माना तिला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, सवाष्ण एखाद्या महिलेची ओटी भरायची आहे, नवरात्रीमध्ये हवन करायचं आहे. हा पण एक दुर्गासप्तशती उद्यापनाचाच एक भाग झाला. या सगळ्या गोष्टी आपल्याला करायचं आहे. या नवरात्रीत जमेल तेव्हा एकदा तरी तुमच्या कुलस्वामिनीची, भले मेन ठिकाणी जाऊन नाही पण तुमच्या जवळपास मंदिर असेल तर तिथे तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. ठीक आहे. या दिवशी उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला पूर्णावरणाचा नैवेद्य केला जातो, पुरणपोळी, खीर वगैरे, किंवा तुम्ही आपलं साधं खीर वगैरे केली तरी पण चालेल. आणि अशा योग्य पद्धतीने तुम्हाला मग उद्यापन करायचं आहे. फार काही नाहीये, पुरणाचे दिवे मेन करावे लागतात, हे जास्त महत्वाचं आहे. तर बघा, नक्कीच तुम्ही शंभर टक्के अशा विधिवत पद्धतीने दुर्गासप्तशती पाठ करा, नियमांचं पालन करा, सांगितल्याप्रमाणे उद्यापन करा, तुम्हाला शंभर टक्के या हे पाठ केल्याचं पुण्यफळ नक्की मिळेल. आणि बघा, दुर्गासप्तशती पाठ आपण एकदा तरी केला पाहिजे, ते केल्यावरच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.